Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
आचार्य श्री आनंद ऋषीजी यांच्या 32व्या स्मृतिदिनानिमित्त जामखेड येथील कैलासवासी सुवालाल भगवानदास कोठारी सामाजिक प्रतिष्ठान आणि समर्थ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात आलेल्या मोफत ॲक्युप्रेशर सुजोग थेरपी शिबिराचा समारोप मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला.
जामखेड या ठिकाणी महावीर भवन या ठिकाणी 7 एप्रिल पासून 7 दिवस कोठारी प्रतिष्ठान आणि समर्थ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सुजोग थेरपी शिबिर घेण्यात आले. या शिबिरात अनेक रुग्णांनी लाभ घेतला असून या कार्यक्रमास धर्मदाय आयुक्त बाबासाहेब शेकडे, डॉक्टर एकनाथ मुंडे, योगेश पवार, विनोद सुराणा, रोहित घोरपडे, डॉक्टर महेंद्र पिताना, गणेश झगडे, प्रवीण मंडलेचा, बाळासाहेब रोडे, डॉक्टर कुंडलिक अवसरे, राहुल घोरपडे, डॉक्टर पूनम शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते. मोफत ॲक्युप्रेशर सुजोग थेरपी शिबिरात 175 नागरिकांनी सहभाग घेऊन उपचार घेतले. या उपचारावर रुग्णांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी तहसीलदार गणेश माळी, धर्मदाय आयुक्त बाबासाहेब शेकडे, डॉक्टर एकनाथ मुंडे यांनी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
आचार्य सम्राट आनंद ऋषीजी महाराज यांच्या 32व्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही फिजिओथेरपी कार्यक्रम घेतलेला आहे. ही सर्व मोफत आहे आणि आमच्या कोठारी प्रतिष्ठान आणि समर्थ हॉस्पिटलमार्फत हा कार्यक्रम घेतलेला आहे. सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा ही विनंती.
तर अतिशय चांगलं एक थेरपी या ठिकाणी जामखेडकरांना या निमित्तानं उपलब्ध करून दिली. असेच कोठारी साहेबांचे उपक्रम, आता मी येऊन 2च महिने झाले, परंतु काही ना काही उपक्रम त्यांचे चालू असतात, त्यांची धावपळ असते, काहीतरी करतात. मला कुठून तरी फोन येतो आणि इथं असं झालं, तिथं तसं झालंय, आपल्याला हे करायचं ते करायचं. कोणतंही काम असलं तर पहिला फोन हा मला त्यांच्याकडून असतो प्रशासन या नात्याने. तर असे लोक आपल्याला समाजामध्ये लागतात आणि त्या लोकांमुळेच आपल्याला समाज एक चांगल्या दिशेने पुढे नेता येतो. तर कोठारी
आहे.
कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, मेंदूचे काही आजार आहेत, शिरा किंवा नसा दबलेल्या आहेत, हे जे आजार आहेत की ज्याच्यावर ॲलोपॅथीने फक्त आपल्याला आपण फक्त मेडिसिन घेतलं की उपयोग होतो, कायमस्वरूपी त्याचा उपयोग होत नाही. तर ह्या थेरपीने त्याचा नक्कीच सर्वांना फायदा होईल. आणि अजून एक मी सांगू इच्छितो की आपण जरी हे फक्त 7 दिवस हा शिबिराचा फायदा घेतलेला असला तरी याच्यामध्ये सातत्य आणि कंटिन्युटी ठेवली तर अजून फायदा जास्त होईल. आणि असेच नेहमी हे शिबिर आयोजित करावे अशी मी.
जामखेड़ विद्यमाने एक्यूप्रेशर सुजोग थेरेपी शिविर का आयोजन किया, जिसमें 165 रोगियों ने इलाज लिया है। लगभग प्रत्येक पेशेंट को 30, 40, 60% तक रिजल्ट मिला है और कंटिन्यू एक सफल शिविर हुआ है। और बाकी बराबर एकदम अपने अनुशासनपूर्ण, जैसे किसी ने घाई नहीं किया, अपने आराम से ट्रीटमेंट लिया। एक्यूप्रेशर एक प्राचीन चिकित्सा पद्धति है, जो सबसे प्राचीन चिकित्सा पद्धति है वो एक्यूप्रेशर है। 6000 वर्ष पुरानी चिकित्सा पद्धति है। अभी जो एलोपैथिक, होम्योपैथिक, आयुर्वेदिक, ये सब जो चिकित्सा पद्धति है वो अभी की प्रचलित है, लेकिन इसमें अगर जाए तो अपने सबसे प्राचीन चिकित्सा पद्धति है वो जूनी पद्धति, वो एक्यूप्रेशर है।
पूज्य आचार्य सम्राट श्री आनंद ऋषीजी यांच्या 32व्या स्मृतिदिनानिमित्त कैलासवासी सुवालाल भगवानदास कोठारी सामाजिक प्रतिष्ठान आणि समर्थ हॉस्पिटल यांच्या विद्यमाने भव्य ॲक्युप्रेशर सुजोग थेरपी शिबिराचं मी पेपरमध्ये वाचलं, लोकमतमध्ये, आणि मला वाटलं की आपण पॅरालाइज झालेलं आहे ना, तर ॲक्युपंक्चर करायला जायचंच असा निश्चय केला मी. आणि काल STने इथपर्यंत आलो. काल ट्रीटमेंट घेतली, मला चांगलं बरं वाटलं. परत आज मी आलो, 7 दिवसापर्यंत मी कंटिन्यू येईल.
धन्यवाद. आपण शिबिर घेतलं आणि ही सगळी जनतेची सेवा करता खूप चांगला, खूप आनंद झाला. माझ्या 80 वर्षात आजच प्रथम मी ते सगळे सेवा वृत्तीने पाहतो आणि ह्या सगळ्याबद्दल धन्यवाद देतो. परमेश्वर तुमचं भलं करो. जय हिंद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.